पान.
पान आहेत का नाही? आता ह्या पानाचा आपल्याला खेळ खेळायचा आहे.
असं वर फेकायचं.
अजून नाही, आता मी सांगते ना, आधी आधी ऐका. कोण जिंकणार आहे?
मी. मी.
कोण जास्त पान ठेवणार आहे बघू. पण खेळ कसा आहे आधी बघायचा.
मी.
तुम्ही किती जण आहेत मोजा?
एक, दोन, तीन, चार, पाच.
एक, देवराव आधी खाली ठेव, ऐकून घे ना. उभा राहा ना तू, उभा राहा ना.
पडलो ना.
पडला बरं, पडत असते. हा, आता किती जण आहेत मोजा सगळे.
एक, दोन, तीन, चार, 1, 2, 3, 4, 5.
मोज ना आधी. 5 जण आहेत ना? मग आता 5 जणांनी असं रांगेत उभं राहायचं. हा, एक इथं उभा राहा, एक इथं उभा राहा, इथं उभा राहा देवराव. हा, तू इथं उभा राहा शुभ्रा, शिवराज इथं उभा राहा आणि शिवराज इथं उभा राहा. हा हा, इकडे बघ, इकडे.
एकटीचं कोण मॅडम?
असू दे ना, मी सांगते ना तुला. एक इथं, एक ह्या फरशीवर, ह्याच रांगेत. हा, एक ह्या फरशीवर आणि एक काय करायचं, तुम्ही दोघांनी काय करायचं, शुभ्रा तू ह्या गोलात ठेवायच्या, देवराव तू ह्या गोलात ठेवायच्या आणि वंशने ह्या गोलात ठेवायच्या. इकडे बघा, पण मी सांगितलंय का आत्ताच? नाही सांगितलं. आता पानं कसे ठेवायचे बघा. नाही, एका वेळेला एकच पान घ्यायचं, ठेवायचं, पुन्हा परत यायचं, एक पान घ्यायचं, आपल्या गोलात ठेवायचं, एकच.
एक
हा, एक.
माझ्या मी.
हा, तुझं गोल कोणतं आहे दाखवून पळत पळ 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 जा. तुझं गोल दाखव, उभा राहा गोलात जाऊन. जा जा जा, आपापल्या गोलात उभा राहा, आपापल्या गोलात उभा राहा, आपापल्या गोलात उभा राहा देवराव.
आता पुन्हा आलो वापस.
हा, आता ह्याच गोलामध्ये पानं ठेवायची तुम्ही. आता पुन्हा पळत या जोरात. आता बघायचं, आता बघू आपण. पण काय करायचं, एकदा घ्यायचं पळत. आता मी दाखवते, मी दाखवते, आधी माझं बघा, ठेवू नका तुम्ही. आता बघा मी पळत जाते. हा, असं असं जाऊन दरवेळेस एक एक पान ठेवायचं. आत्ताच नाही, मी सुरू नाही म्हणले. हा, सुरू करा म्हणलं की या ढिगाऱ्यातलं एकच पान घ्यायचं एका वेळेला. हा, स्टार्ट म्हणल्यावर हा स्टार्ट. आपापल्या गोलात एक एक एकच पान. हा, गोलात ठेवायचं, गोलात गोलात गोलात. कोण जास्त पानं ठेवते बघू आपण. पळा, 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 पळा.
पळा, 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 पळा. पळा, पळा. एकच ठेवा. ठेवा, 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 ठेवा. शिवराज, तुझं एक पान उडून गेलं त्याच्या गोलात. एकच उरलंय. हा. पळा, पळा, पळा. एक, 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 एक. कोण बरोबर खेळतंय बघणार आहे बरं का आता मी. कोण बरोबर खेळते बघणार आहे मी आता. छान, इथले सगळे पानं संपेपर्यंत ठेवायचे. आता आता बघा, आता इथं उभं राहा. हा, इथं बसू आपण आता. इथे या आता माझ्याकडं. हे दमले, दमले, दमले. हे गोल कुणाचं? वंश, तू तुझ्या गोलाजवळ बस. हे गोल कुणाचं?
माझं.
तुझ्या गोलाजवळ बस. हे गोल कुणाचं? शुभ्रा आहे तिच्या गोलाजवळ. हा, इथलं गोल शिवराजचं आणि इथलं गोल ह्या शिवराजचं. आता सांगा, कुणाच्या गोलात जास्त पान आहेत बरं?
माझ्या. माझ्या, माझ्या.
सगळ्यात जास्त कोणाच्या गोलात आहेत?
माझ्या, माझ्या बी, ह्याच्या, हिच्या नाही, हिच्या, त्याच्या नाही, त्याच्या बी, तिघाच्याच.
तिघाच्याच जास्त आहे ना? पण आता ऐका माझा, वंश इकडं बघ. मी काय सांगितलं होतं शिवराज? एका वेळी किती पान घ्यायचे? एका हातात एकदा एका चक्करमध्ये एकच पान घ्यायचं होतं.
एकच.
तुम्ही खूप मोठे पान आणले आणि टाकले, म्हणून एका वेळी एकच पान कुणी कुणी आणलं होतं?
मी.
नाही, तू नाही आणलं.
मी आणलं.
तिला पण जास्त. हा, या शिवराजनी आणि या शिवराजनी. बघा, यांनी एका वेळी एकच पान आणलं आणि त्याच्यात ठेवलं, म्हणून ते जिंकले. तुम्ही किती आणले एकदाच?
चुकलं.
हा, तुम्ही चुकले. तुम्ही एवढे मोठे धरले असे आणि आणून टाकले. त्यांनी दरवेळेस एक आणलं. छान. मग कोण जिंकलं सांगा आता, तुम्हीच सांगा.
ते दोघं, तिघं.
हा, हे दोघं जिंकले. तर उभा राहा दोघं पण. छान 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 इकडून यायचं. मग तुम्हाला दोघांना काय देणार आहे मी? एक छान तुमची छान छान गोड गोड पापी घेणार आहे. छान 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 पापी घेणार आहे. मग कोण जिंकला?
ते दोघं.
शिवराज आणि हा दुसरा शिवराज. त्यांना टाळ्या द्या बरं. शाबास, शाबास, शाबास म्हणा बरं.
शाबास, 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 शाबास.
छान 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 छान. आता असं खेळायचं पुन्हा नंतर उद्या.
हो.
छान.